आठ दहा अकरा, नाही नाही नाही, दोन चार सहा आठ दहा अकरा, अकरा दोन्ही बावीस, बावीस चोक बावीस चोक.
नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
का
काय चालू आहे?
हे इटाची गाडी खाली झाली, रात्रीची टाइम होत सले, आणि तो म्हणतो पाच हजार इटा खाली गेल्या.
हा का?
हा, त्याच्यामुळे गुणाकार करू राहिलो. बंगल्याचं काम सुरू करायचंय ना आपल्याला.
मग अं, काही माणूस बिणूस जोडपं लागतं का तुम्हाला कामाला?
म्हणजे
कामाला
हा, आम्हाला कामाची खूप गरज आहे दोघांना.
नाही नाही, कामाला जोडपं लागल, पण आणखी चार महिन्यांनी बंगल्याचं काम सुरू होणार आहे. मग तिथं गौंड्याच्या हाताखाली मला मजूर लागतील, कारण आहे ना बंगल्याचं काम दिलं ना तर तो
हा का? ते नाही ते नाही ते नाही होणार आम्हाला. का रे?
मग
ते काम नाही होणार, ते नाही होणार आमचं.
ते नको, ते नको.
म्हणजे तुम्हाला स्वतः काम करणार तुम्ही असं?
हा,
हा.
मग काय बिघडलं? जेवण दिसतं तुम्ही गौंड्याच्या हाताखाली पाचशे रुपये रोज आहे ना, माणसाला पाचशे आणि बाईला तीनशे.
नाही
का हो बाई?
तीनशेत काय होतं?
नाही नाही ती तिच्याच्याने होणारच नाही ते.
आता तुम्ही नाहीच म्हणता नाही तर मग वाढून बी दिलं असतं ना.
गवंड्याच्या हाताखाली नाही काम होणार. दुसरं काही शेतीचं काही काम असेल तर करू आम्ही.
हम्म, चांगलं एखादं.
हा.
नाही बुवा बे, आता सरपंच आहे ना, त्यांनी आहे ना मला बऱ्याचशा लोकांच्या समस्या मिटवण्याचं काम आहे. माझ्या गावात एक गंगूबाई नावाची एक बागायतदारी ने, बाबूराव गंगूबाई, तर त्यांना नेहमी माणसाची गरज राहते.
हम्म.
तर मग प्रत्यक्ष त्यांच्या घरी घेऊन जाऊ का फोन करून विचारू त्यांना?
हा का?
काय करू सांगा?
फोन करून एकदा विचारा, पण ती बाई चांगली आहे ना?
नाही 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 आम्ही जातो ना डायरेक्ट त्यांच्या घरी, त्यांच्या घरी जातो.
बाई चांगली म्हणजे खाऊन पाहायची आहे का?
नाही हो, तसं नाही. एखाद
वाढवा का बरं बोलती का तू?
अ, थांबा ना, एखादी बाई कशी राहते.
तुला कशाला कामाची गरज
चल ठीक आहे, चालेल
ए,
नाही आपल्याला कामाची.
चालेल.
आपण आपल्या कामाशी मतलब आहे ना. म्हणे बाई चांगली आहे का? चांगली म्हणजे नेमकी काय मला सांग बरं.
बावळट बावळट आहे, बावळट आहे, नका मागं लागू, नाही लागू मी.
खूप बडबड करता बाया.
अरे भाऊ या बाय, तू जवान पोरगा दिसतो, ती फक्त पाणी मारायचं काम करील. तुम्ही चार महिने आहे ना, चार महिन्याच्या नंतर पुन्हा या ना, तिला तीनशे तुला पाचशे रोज भेटेल ना.
ऐका, त्यांच्याकडे काय शेतीचं काम आहे का? हा, मग आम्ही त्यांच्या घरी जाऊ.
हा तिकडं आहे शेतीचं.
किती किती कुठं कुठं आलं, कुठं आलं हे?
यायला माझ्या इटा मोजून झाले असते हे माझं नेऊन घालू का जातो?
नाही नाही, आम्ही जातो आमच्या आम्ही. तुम्ही रस्ता
या बाय, हा असं
तुम्ही वाट
दाखवा,
ऐका ऐका, या
सांगा फक्त आम्हाला.
रस्ता सांगा मला.
बाई पाय वाट पडेल आहे ना, सरळ जायचं असं, आणि नंतर मग
हा हा.
हम्म
एक हायवे रोड लागल.
बरं.
हायवे रोड लागला का या साईडनी वळवायचं, आणि एक पिवळ्या रंगाचा बंगला आहे, आणि तोच मग गंगूबाई.
हा का?
अहो सगळ्यात महत्वाचा आडवत गंगूबाईचा बंगला. तुम्ही इथे जरी गेले विचारलं ना, फेमस बाई आहे एकदम ती गंगूबाई.
काय नाव? गंगूबाई.
नाही गंगूबाई ध्यानात राहील तर बाबूराव विचारा.
लक्षात राहू दे बरं का, गंगूबाई आणि बाबूराव.
हम्म.
काय कर पुरी, तू गंगूबाई ध्यानात ठेव आणि तू बाबूराव ध्यानात ठेव.
हा,
तुम्ही शिकेल बी केले काय हुकेले रे?
आम्ही गण शिकेले ते ग्रॅज्युएशन आहे, मी ग्रॅज्युएशन आहे.
हा का? मग ध्यानात राहण्याची कॅपॅसिटी संपली का काय कॉलेजमध्येच तुमची?
हा,
अरे खरं, अहो खरं जीवन तर कॉलेज सुटल्यावर सुरू होतं.
जाऊ दे, तुम्ही जास्तच बोलताय. Sorry sorry sorry.
हा
चला ना तुम्ही, चला ना तुम्ही नुसतं दाट खाता.
लय बाय बायको तुला करते, काय भानगड आहे?
जाऊ दे आता, जेवण जायचंय, चल.
काही भानगड बिनगड तर नाही ना?
हा.
हा
नाही, आम्ही लग्न केलं नाही काय.
अरे ते दिसत, पण लग्नाचे लय प्रकार राहते ना.
हम्म, हे काय तुम्ही लग्न नाही.
चल.
काही कॉलेजमध्ये होतं का रे?
हा, एकच वर्गात होतो आम्ही.
जा यायला इटामधून झाले असत्या जा.
एकच वर्गात. सरपंचाला लय बारा म्हणजे
हा ना, काय करायचं याला?
दोन, चार.
रिकाम ठेवते.
डाऊट घेतो आपल्याकडे.
तू शॉर्टवानी वागते ना ते त्याच्यामुळे राग येतो.
जाऊ द्यावा आता काय.
हे बाबूराव पाय इकडं हेच आहे ते.
ते का मग ते?
ते ना त्यांचं त्यांचं एकदम म्हणजे स्वभाव थोडासा ना टाईट स्वभाव आहे त्यांचा, पण ते सांभाळून घेतील आपल्याला.
हा देतील का पण?
हा सांभाळून घेतील ते आपल्याला.
हम्म.
आणि अरे तुरे करू नको म्हणजे देईल तो.
नाही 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 नाही, अहो तुमच्या समोर ना.
हा
ही चिंच किती छान लागली, द्या ना एक तोडून, खाऊ वाटते मला.
तुला दिवस दिवस गेले काय?
अहो नाही हो, असं नाही काही, मला एक द्या ना तोडून.
हे बाय उपरळ उपरळ करू नको बरं का, आपल्याला अजून दोन वर्ष काही नाही करायचं. थांब मी चिंता.
द्या ना दोन तीन तरी द्या, मला खूप खाऊ वाटते.
अगं दम काढ नका देऊ तुझ्या,
पण तुम्ही
दम काढ ना जरा मला पा.
आली आली आली,
चिंच चिंच खावती झाली तुला, तुला दिवस गेले काय?
मलाच कळत नाही,
हा दिवस नाही गेले तुला?
चेक करावं लागेल मला.
आपल्याकडे एक तर लय अवघड आहे बरं का भाऊ, पैसा ना अडका आणि घे अडका. चला तर चल, ते पाहू राहिली गंमत बरं का आपल्या त्यांच्या देखत ना त्यांच्या देखत.
चला चला, कामाचं पहिले बघू द्या आता.
राम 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 राम.
राम राम राम.
नमस्कार.
हा.
अं, बाबूराव तोंडजोडे
तो आम्हीच का?
तुम्हीच आहे का?
आम्हीच आहे ना का?
हा ते ना अं, आम्हाला ना सरपंचानी सांगितलं होतं आणि ते थोड्या वेळाने इकडे येणार बी आहे.
कोण सरपंच? आमच्या आपल्या गाव आमच्या गावचे?
हो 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 भास्करराव.
हा, तुम्हाला काय माहिती त्यांचं नाव?
माझं गाठ भेट झाली ना आमची.
हा, तुम्ही नाव विचारलं त्यांना त्यांचं?
हो.
हां हां हां
त्यांनी आम्हाला सांगितलं का सरपंचाकडे जा, आपले अं, बाबूराव तोंडजोडेकडे जा, त्यांच्याकडं लय काम भेटेल म्हणे तुम्हाला.
हां. तुम्ही कुठून आले?
आम्ही येवल्यावरून आलो ना.
येवल्यावरून.
हम्म.
नवरा बायको तुम्ही?
हा,
नाही, पोर भारी केली तू. हा, पोरगी भारी केली म्हणलं.
हम्म. त्याची होय तिचा.
हा ना? हं, मस्त आहे.
हम्म.
जोड भारी पण.
चांगले का?
जोड चांगला आहे, जोड. हं, मस्त आहे.
हम्म. कामाला बी लय पक्की आहे.
हा ना, सगळंच करीत असेल ना?
हा सगळं काम करते, काहीच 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 अजिबात अडचण नाही तिला, सगळे काम करते.
शेती काम, घरातलं काम. हं. हा
चिंच भारी लागते तुमच्या झाडाला आहे ना?
हा, चिंच चांगलं आहे आमचं.
धर ना पाहिजे, धर ना.
कावळे कावळे.
ते यांना म्हटलं द्या तोडून, मला थोडी खाऊ वाटते तर द्या तोडून.
हा का? नाही, खात राहायचं, खात राहायचं. चिंच आहे ना, बारीक राहतं.
तिला मी सगळे अहो, तिला सगळे तिचे लाड पुरवतो मी.
हा नाही अहो, बायको म्हटलं पुरवाच लागत ना.
हम्म. एक असा शब्द पडू देते ना, लगेच आणून देता.
लगेच धरते ना ते गेलो शब्द. मग तुम्हाला काम पाहिजे का?
हा
हम्म, काम पाहिजे चांगलं द्या ना, एखादं काम चांगलं असेल तर.
बरं, तुम्ही काय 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 नाही, तुम्ही काय काय काम करशाल मला सांगा बरं.
हे बा
काहीही करू शकतो आम्ही, शिकलेले आहे आम्ही.
अहो, इकडे अभ्यास नाही करायचा.
आम्ही शेतकरी आहे.
ठीक आहे, म्हणजे असेल ते पडेल तिथे.
आमचा मोठा गोठा आहे परत.
हम्म हम्म हम्म.
पंचवीस तीस गायचा तबेला आहे आमचा गोठा.
ते दूध मीत नाही काढतात आम्हाला.
अहो म्हटलं बा तबेला आहे पंचवीस तीस गायचा, तर मग तुम्ही गाय बिय धुवाशाल का दोघं जण?
नाही धुता येत, गाय नाही धुता येत.
ते गायांचं नाही जमत आम्हाला, दोघांना नाही जमत. हे तरी करू शकता, यांच्या घरी केलंय थोडंफार यांनी.
मग त्याला आणि त्याला मशीन लावल्या मशीन लावल्या हा
हा.
हा मग ते जमेल आम्हाला.
मशीन लावून का काढायचं दूध माहिती आहे ना?
हम्म हम्म.
मग मग तर मग मशीन लावून काढा ना मग.
हम्म तिथे जमल, काय अडचण नाही.
हा तुम्हाला सवय नसेल ना, तुम्हाला सवय नाही नाजूक, मग आता सवय लागेल तुम्हाला इकडं.
काय अडचण नाही. काय अडचण नाही. नाही.
काही गायला मशीन लावायचं, काही गायला हाताने धुवायचं.
चालेल.
हा.
हा
हाताने नाही एवढं पण ठीक आहे, मशीन असेल तर आम्ही करून घेऊ दोघं जण.
हा चालेल चालेल.
दरवर्षी.
आपलं दीडशे लिटर दूध जाते बरं का. दीडशे दीडशे हा.
अच्छा, पूर्ण गाव तुम्हीच देता का?
हा
टायमिंग काय राहील कामाचं?
कामाचा टाइम आहे बाबा असं राहील. हा तुला काम करायचं बाईला, तो बायकोला काम करायचं बरोबर. सकाळी म्हणजे पहाटे चारला उठायचं, पहाटे चारला उठायचं, गायचा शेणकूर करायचा.
हम्म.
शेणकूर केल्यानंतर गाय पिळायच्या, गाय पिळायच्या झाल्या त्यांना लगेच चारा पाणी करायचं, लगेच दूध घालायला जायचं. बाई तोपर्यंत घरातलं स्वयंपाक पाणी लगेच करेल बरोबर. ते आवरल्यानंतर
किती जणांचा आहे स्वयंपाक?
कोण नाही हा वहिनी मीच आहे फक्त.
त्यांच्या घरातला नाही, आपल्या घरातला.
मग
अरे तुमच्या काय वाटलं सेपरेट, आमचं ना करू, आमच्या आम्ही करू वाटलं.
मला तुमच्या घरातलं काम आहे. ठीक आहे चालेल, आमचं काम करू.
हा असं नाही. मग तो स्वयंपाक करायचा म्हणजे दूध घालून आले का हे लगेच जनावर चारा पाणी करतील, म्हणजे गोठ्यातलं काम आवरून जाईल.
हम्म.
मग लगेच शेतीत बिरगायचं, तो मोटर चालू करायची, बारी द्यायची, तिने त्या कोरपायचं काम करेल.
चालेल.
पण एक आट आहे, आम्ही दोघं पण सोबतच काम करू.
काय नाही ना सोबत कसं काय करता येईल?
हा, आम्ही वेगवेगळं काम करणार नाही.
आता जर तुला जर सांगत
तुम्ही निंदायचं खुरपायचं काम लावलं तरी तरी मी तिच्यासाठी मी काम करेन.
हा,
हे बघ भाऊ मी काय म्हणतो ऐक, माले माझी शेती आहे ना, माझी शेती आहे ना,
आम्हाला करमत नाही त्यांच्याशिवाय, ते माझ्या जवळच लाग.
इथे जवळ बरं.
मा- माझी शेती आहे ना चार पाच ठिकाणी आहे. माझं तुला जर वरल्या माळात लावलं पाणी भरायला, मग तुम्ही बायको तिकडे पाठवायची का आम्ही लगे माळ काय आला
नाही, ते आट आहे आमची.
कसं काय नाही भाई असं कुठं चाललं तर
ती माझ्यासोबतच पाहिजे. आम्हाला करमतच नाही एकमेकाशिवाय अजिबात.
नाही. मग तुम्हाला असेल कोण काम देईल मग?
आता आम्हाला घर चालवायचं नाही तर आम्ही कसले येतो तुमच्याकडे?
अहो हा पण तुम्हाला का आम्ही
बोल.
थांबा ना.
फोन केलता?
कशाला बोलते असं वाढवा?
नाही नाही तुम्हाला का आम्ही फोन केलता का या आमच्या म्हणून तुम्ही?
आपल्या गरज आहे, आपल्या गरज.
हा
जाऊ द्या आता, आम्हाला कामाची गरज आहे, द्या करून.
बरं काय, बरं काय पगार द्यायचा?
पटलं तर आ- हा? अं, दोघायला का?
हा.
तुला दिला अकरा हजार रुपये, तिला दिले साडेपाच हजार रुपये.
मला का बरं साडेपाच?
मग तू बाई माणूस आहे, तो दादे माणूस आहे, तो काही उचले काही उचले तसे तू उचलशील का?
मग मी काम नाही करणार. हा उचलेन मी.
काय
काय उचलेल सांगा?
आणि मग
ओ खांद्याला खांदा लावून काम करती.
हा का? बरं तिचं काम आहे, तिचं काम मला जर पटलं तर हजार पाचशे वाढून दिला की.
मग
हजार पाचशे नाही, पंधरा हजार द्या मला.
हा कोणला?
मला
तुला? आणि याला कमी देऊ मग?
त्या त्यांना वीस द्या, मला पंधरा द्या वाटलंस.
नाही रे बाई एवढं काय नाही नाही माग पगार नाही राहत एवढं.
मग
आता बघा एवढं महागायच्या जमान्यात तेव्हा कमी परवडत.
ते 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 मला मा वहिनीला विचारावं लागेल, ती ठेवी ती का नाही ठेवी ती. हा कारण माई माई वहिनी अशी वाढ आहे ना, जर तुमच्याकडे जर पाहिलं तर मला म्हणजे हे आणले का सो- सोंग कामाला.
बरं ठीक आहे, विचारून घ्या तुम्ही.
हा
कोण वहिनी आता ही?
माहित नाही.
माई वहिनी लय वाढ आहे.
कोण वहिनी?
विचार ना.
सरपंच नव्हते बोलले पण आम्हाला काय असं.
सरपंच काय सांगेल असं? तुम्ही मा काय आले म्हटलं, बाबराचं नाव सांगितलं म्हटलं, मग आता मग माली मा वहिनी आहे ना, तिला विचारावं लागेल ते
हा का?
घ्यायची का माझ्या गोष्टीची.
ठेवते का नाही ठेवते, कारण ते ना ते स्वतः दूध काढी ती.
हा
हा तेवढं पंचवीस गायचं, मी चारा पाणी ती गायचं दूध काढायला.
हा का?
यांना काही गरज नाही वाटत आहे पण.
कळला नाही गरज आहे माणसाची आम्हाला.
बरं मग अ, त- त्यांच्याशी बोलावं लागेल का?
हा त्यांच्याशी
बोलवा ना मग त्यांना.
चला ना मग बो आपण जाऊन त्यांच्याकडे.
मग चला, मग ते घर घरीच आहे, गोट्यावरच आहे, त्या गोट्यावरच आहे. चला.
हा का?
हा
ती बाई कशी असेल तसं.
हा ना, काय माहिती बाबा, चांगले नाही का.
बाई घरी लंगर आहे आमची वहिनी.
हे आहे का?
हा वहिनी ये आले पाय आपल्याकडं, उठून उभे राह.
नमस्कार नमस्कार ताई, नमस्कार.
कोण आहे दोघ जण? नमस्कार.
नवरा बायको ये इकडं.
हम्म, आम्ही नवरा बायको आहे.
हा हा हा.
हम्म.
अगं इकडं उभी राह ना.
काय हो बाबूराव भाऊ, कशासाठी आणले?
अवदासा.
ते आले, मी बसलो होती ना तिथे आपल्या ट्रॅक्टर जवळ बसलो तुम्ही, आणि ते आले काम विचारायला मला.
हा का?
ते म्हणे पा बाबराव तोंड जोडे तुम्हीच का? ते आपल्या गावच्या सरपंच पाठवलं त्यांनी आपल्याकडं.
हा का?
हा
काय काम करतो तुम्ही? अगोदर कुठं कामाला होते?
हे आम्हाला आता आमचं लग्न झालं आणि
नव्हतं आम्ही कामाला, आता आम्ही शोधतोय काम.
हम्म.
मग अ, काम शोधतोय आता आम्ही. कामाची गरज आहे आम्हाला जरा.
तुझे आई वडील कुठं राहता?
येवल्याला येवल्याला मी
येवल्याला का?
हो.
विचारलं सगळं. हो
नाव काय आई वडिलांचं?
हं?
नाव काय
आड- आड- का बरं?
आई वडिलांच?
काशीनाथ दोनराम, काशीनाथ दोनराम इंड फिरे, त्याच्या वडिलांचं नाव
काशीनाथ दोंडराम मेंढपिरे.
हा, बोलणी झाली त्यांची.
आणि तुझ्या आई वडिलांचं?
इंड फिरे. हा
सांगा.
तुझ्या आई बापाचं नाव तुला नाही माहिती होय?
पण तुम्ही तुम्ही कामाला
तुम्ही जास्त चौकशी करता.
कामाला ठेवायचंय, कामाला माझ्या इथे ठेवायचंय.
पूर्ण पत्ता लागतो
पत्ता लागल, I D card लागल, तुमच्या आई बापाचा नंबर लागल.
नाही, आमचे आधार कार्ड देतो ना आम्ही तुम्हाला.
हा, आधार कार्ड देतो,
हा, तुझ्या वडील
तुम्हाला म्हणलं होतं ना मावली वहिनी, माई वहिनी लय वाढवाय.
पासपोर्ट देतो.
तुझ्या वडिलांचा नंबर बी लागल आणि तुझ्या वडिलांचा लागल. आम्हाला कळायला पाहिजे ना तुम्ही लग्न करून येले का कसे आलेले. अरे का मग उद्या काही उद्योग झाला, तू असा दुसरीचाच नवरा, हे असा दुसऱ्याचीच बायको, कोण उद्योग घालून घेईन?
नाही हो, आ- माझाच नवरा आहे हा.
कशावर
असं काही बोलता.
ती काय जेवण हे काय लायसन गळ्यामध्ये हे दिसत नाही का?
आता लायसा कोणी घालून येत
लायसन
अहो ते कोणी घालत, पन्नास रुपयाचं भेटलं का कोणी गळ्यात घालत?
मग
पन्नास रुपयाचं आहे ते.
पण त्याचं महत्व तुम्हाला माहिती आहे का?
हा, कोणी गळ्यात घालत त्याला.
यावर आमच्या वहिनीने सुद्धा घालेल पा.
मग हे बघ,
मग त्यांचं लग्न झालं घालतीलच ना, त्यात काय.
आहे ना,
मग तुझं लग्न झालेलं नाही का?
म्हणजे तसं नाही, आता लग्न झालं म्हणून तर घातले. मी तेच सांगते बाबूरावांना, तेच सांगते मी.
पण लग्नाच्या आधी नाही कोणी घालेल, बरोबर आहे. वहिनी घे ठेवून आपल्याला, जाऊ दे.
अहो ऐका, त्यांच्या घरची झोप ती बाई चांगली आहे, आपल्या कामाला ठेवायची.
बाई चांगली, बाई चांगली. हा नाही ठेव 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 ठेव.
घरामध्ये शोपीस नाही ठेवायचा शोकेश मध्ये. अहो बाबूराव भाऊ, म्हणजे
तुला माहिती आहे तुझी वहिनी जाईल जाऊ जाईल.
बाबूरावला ना पट्ट्यात घेतो.
हम्म.
हं?
मी एक बाईक कमी पडली ते आपल्याला.
बाबूराव थोडं पट्ट्यात घे.
हम्म.
तुम्हाला बायको आणायची काय ती कामाला आणायची मला
नाही नाही कामाला काय
थोडं थोडं असं जरा
कळतंय, पण ती कामाला आणायला ते
हम्म.
थोडंसं असं डोळे बिळे कर जरा,
काम केले पाहिजे ना.
करतील ना, करतील ना,
बरं का?
हम्म.
करतील.
आणि उद्या काय उद्योग झाला त्यांचा, मग यांनी मारा मारा केला, घरात फाशी घेतली, सगळं आपल्या अंगलटी.
मग आपलं काय समय त्यांचं ना आपलं. नाही हा फाशी काढ आपण.
तुम्ही जरा जास्तच विचार करता, असलं काही नाही, आम्ही नाही करणार.
मी ना जाग राहील यावर वहिनी, मी जाग राहील रात्रभर.
का त्यांच्या दर दरवाजाला कोंडून राहणार आहे काय तुम्ही?
बाबूराव,
हा मी बाहेर झोपल, ते मध्ये राहतील वाटलं तर.
जाऊ दे.
बाबूराव सांगा ना तुमच्या वहिनीला.
हा. मी तेच सांगितलं वहिनी ठेवून घे मग आपल्याला काम
हम्म.
मला फोन लावून दे तुझ्या बापाला, मी तर ठेवते.
येतील असं.
काय होईल?
तुझ्या बापाला फोन लावून दे. बाबूराव पण ठेवणार नाही मी सांगितल्याशिवाय. फोन लावून दे तुझ्या बापाला.
अगं वहिनी कामाची माणसं आहेत, ठेव तू माया करताना.
ठेवायचेच आहे, मग बापाला फोन लावू द्या ना.
पण आता मी कवर कवर करू सांग बरं.
श्याम्याचा नंबर देऊ का त्याला सांग.
त्यांना कामाला ठेवायचंच आहे, तुमच्या तोंडाकडे बघूनच ठेवायचंय.
हा ना.
ठीक आहे ठीक आहे, देतो देतो आम्ही देतो.
पण मग त्यांना सांगा. हा, बापाचाच दे.
हम्म.
दे दे.
घ्या ना नंबर, सांगा सांगा.
हा
सांगे तोंडी पाठ असेल तर आपचा.
हा.
हा, आम्हाला नंबर सांग, तू नको नंबर लावून.
नाही बदलले सिम पप्पांनी, थांब.
म्हणजे मोठ टाकले का आता शिप
नाही नाही नाही.
नाही हो.
एअरटेलचं?
हम्म.
मग बी एस एन एल
नंबर change केलाय अहो.
हा, मग मला नंबर सांग.
टू सिक्स एट नाईन थ्री फोर seven eight.
हा हा हम्म. अजून एक, अजून दोन राहिले.
राहिले काय? थांबा, फोर फाईव्ह.
हम्म. आणि हा जर तुझ्या बापाचा नंबर नसला मग काय करायचं?
नाही बापच आहे माझं, बोला तुम्ही.
तुझ्या बापाचं नाव सांग.
अं, संपतराव.
हॅलो, हा ग गावगाडा पोलीस स्टेशन ना? मी गंगूबाई बोलते गावगाड्यामधून. आपले दोन जण कामाला आलेले आहेत, तुम्हाला मी एक नंबर पाठवते सायबरला. तो नंबर त्याच व्यक्तीचा आहे का तेवढं बघा. हा, त्याची मुलीचं लग्न झालेलं आहे का, ते तिथून गायब झालं का? मला पंधरा ते वीस मिनिटामध्ये तिथून सगळी हे द्या. हा, आणि तो नंबर तिच्या बापाचाच आहे का? त्याच्या बापाची पूर्ण सातबारा, ते गट नंबर वगैरे, कुंडली वगैरे काढून राशन कार्डवर तिचं नाव होतं का? तिला कोणत्या गावात दिलेलं आहे, तिचा सासरा काय करायचं, तिचं पोरगं काय करतं आणि ते ह्या गावामध्ये कामाला काय म्हणून आले ते बघून मला सगळं सांगा. हा, पाच मिनिटात लगेच. हं. ए, काय हिडगेलपणा लावला इथं?
जा तोंडात घालते.
तुझ्या सासऱ्याला फोन नाही लावला मी.
मग
मी सायबर सायबर क्राईमला फोन लावला, पोलीस स्टेशनला लावला.
मी तेच म्हणत होते, पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन.
तिथून कळायला आला तो खरंच बापाचा होता का. बापाचा जर नंबर नसेल तू शंभर टक्के पोलीस वाले तुला इथून मारत मारत नेतील.
बापच आहे माझा. काय हो?
समजेल ना जर नंबर चुकीचा.
बरं जा दे वहिनी.
नाही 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 नाही.
वहिनी आपल्याला काय करायचं एवढं पुढे जायचं आपल्याला कामाची घे ठेव.
अहो, उद्या यांनी काही केलं तर फाशी घेतली घरात तर कोणाच्या अंगलट येणार आहे?
नाही आपल्या ह्याच्यात नाही ना काही, घाबरू घाबरू दे.
तुम्हाला माहिती का, माग दोघ जण इथं राहायला आले होते, ग- इथं दो- दो- दोन जण हाणायला आले होते म्हणून.
हा. हा.
आणि मग
सगळे तसेच थोडे असतात, आम्ही तसले नाहीये, सगळे थोडी तसेच निघतात.
आपल्याला काय दाख. चांगली पोर आहे ग, चांगली वहिनी राहू दे ना.
चांगले खानदानाची पोरी मी.
वहिनी. हा.
चांगला खानदानाची म्हणून काम करायला आले की इथं.
मग आता काय याच्या घरी काही नाही ना, याच्या घरी काही नाही वहिनी, म्हणून मग तिला ते दिवस आले करायचे.
अहो आता हाता पायाला काही अं, पैसेच नाहीये. हम्म, नाही तुम्ही कोणाच्या पुढं मागत नाही, कधीच कधीच काम नाही करत.
हा जाऊ दे, दे ठेवून दे. हाय मी पाहिजे माझं.
या असं ऍटिट्यूड नाही इथं चालणार नाही तर काम करायचं,
हो नाही ते ताई चुकली.
नाही.
ताई हा सॉरी म्हण,
कामाशी कामच करायचं.
सॉरी सॉरी
मी हे नाही करणार,
सॉरी म्हण त्यांना.
सॉरी ताई, सॉरी, मला नाही कारण
मी ते नाही करणार.
अरे बोल ना.
कामाची खूप गरज आहे. सॉरी सॉरी सॉरी. सांगा ना बाबूराव तुम्ही.
मग मी सांगणार पण तू काला पुढचं बोलत आहे.
नाही, त्यांना म्हणत होते, मी सांगत होती.
वहिनी जाते पुरे जाते.
शहाणपणा बिलकुल चालणार नाही, कामाशी काम करायचं.
चालेल.
गावातला कोणताही माणूस नवीन आला त्यासोबत गप्पा मारत बसायचं नाही. आणि नाही तुझ्या बायको तुला सांभाळता येत असेल तर इथं ठेवायची, नाही तर मी आता बी काढून देऊ शकते तुम्हाला
ठीक आहे, चालेल.
नाही बघ वहिनी, मी त्याला सांगितलं कामात ते असं करावं लागते.
दोघांना.
चार वाजता उठायचं, गाय पिळायच्या.
तुला पाच हजार रुपये आणि तुला दहा हजार रुपये भेटल.
हा महिना.
अकरा हजार बोलले नाही.
हा नाही याला अकरा, याला अकरा.
दहा हजार नाही, मी तेवढेच देईन तुमच्याकडे पंधरा हजार. तुम्हाला त्यातून त्यांना किती द्यायचे ते बघा. बघा तुम्हाला काय
बरं बरं माय मी देईल, चला घाबरू नका.
अहो, किती महागाई झाली.
हा दे, मी देईल ना गपचूप, तुम्ही गपचूप म्हणलं तुम्हाला माई वहिनी लय आवड आहे.
खरंच लय अवघड आहे, नुसतं आगच आहे.
लय आवड आहे. अहो काय सांगा तुम्हाला, इष्टाला हातात धरा पतीला हातात धरून ये. मी तर कशा दिवस काढते तिच्या हाताखाली हे माझ्या जीवाला माहिती.
बरोबर आहे एकदम.
तुम्हाला बायको नाही का?
माई बायको वारू गेली ना, काय सांगा. काल तर पित्र घातले तिचे.
अरे
मग करायची ना दुसरी.
हा का?
काय नाही ती करून देत नाही ना मला बायको.
का बरं?
नाही म्हणती, तिला माहिती परत उराव बसायला दुसरी येते ना, भांडणं तडणं वात्या.
बरोबर आहे, तुम्ही करून घ्यायची.
हा मला करून नाही देत.
एखादी असेल ना तुम्हाला गर्लफ्रेंड?
हा नाही हो, मला कुठे जाऊन देते नाही बाहेर.
नाही
नाही तर मी बाहेर जर निघाले ना, बाहेर जर निघाला इतक्या गर्लफ्रेंड होतील मला तर काही मापच नाही.
असेल ना गावातली एखादी. तुमची पर्सनॅलिटी, तुमचं बोलणं इतकं छान आहे ना, तर मला तर असं वाटतं की तुमच्या गावातल्या सगळ्या बायका तुमच्यावर फिदा असतील.
खरंच कसं बोलल्या, पण माझी वहिनी जाऊन देत नाही गेटच्या बाहेर, सारखे त्या गोठ्यातच लावून धरते.
हम्म. जायचं पट्टे मारून यायचे एखादी असेल.
नाही ना, गेल्या गेल्या कुठे लगेच होते का?
होऊन जाईल एखाद्या दिवशी, जायचं फिरायला थोडस.
नाही ना, नाही होत. बरं जा तुम्ही ना कामाला राहा, म्हणजे मग कसं आहे अधून मधून करा बरं का नाही?
ठीक आहे, चालेल. तुम्हाला पटलं का हो हे?
ठीक आहे, काय अडचण नाही. हा आम्ही अं, एक काम करू, आज आम्ही आराम करतो,
ठीक आहे.
आ- आज आराम करता का?
उद्यापासून येतो.
मग तुम्हाला रूम देऊ का राहायला?
हम्म.
हा हा द्या ना.
अ, वहिनी, अ, वहिनी, अहो त्यांना रूम द्यावं लागल.
काय रूम बी द्यायची करायला.
हा मग आता राहायला सेपरेट राहतील ना, खाणं पिणं त्यांच्याकडे.
चला तिकडं,
चला तुम्हाला रूम दाखवतो, चला या.
तुम्ही घेऊन जाता का रूम दाखवायला?
हा मग हा या
चांगली असेल तर द्या एखादी.
नाही नाही, तुला एखादं फाईव्ह स्टार हॉटेल बुक करते ना बाई.
या बा.
बोलतो काय चालतं मावशीला?
हा बा, सॉरी बस, सॉरी बस.
सॉरी म्हण त्यांना, बोल सॉरी बोल त्यांना.
सॉरी ताई.
हा जा, मधली रूम आहे.
बरं या बा, या बा, तुम्ही रम रूम पाहून या, मी इकडे झोपतो बरं का बाहेर.
हा, दररोज इथंच असता काय तुम्ही?
हा मध्ये लय दडदड वाजवायचं नाही. हा हा
बाबूराव जरा नीट बोला, लेकी सारखी ती.
हा नाही नाही, अहो उंदाडे फांदाडे राहत्या, दबडे दुबडे वाजित राहत्या ना.
हा त्यांना रूम दाखवा मध्ये.
तुम्हीच दाखवा आता वा, परत तुम्ही माव संशय काशाल.
वा इकडं
वा इकडं वा, हे तर तुम्ही मला कुठं घराच्या बाहेर जाऊन द्यायला कधी.
रूम तर बरी दिसते.
पण हे किती घाण
वा
हम्म. एवढी साफ करून द्या ना आम्हाला.
तेच सगळं आवरून घ्यायचं ते.
तुम्ही साफसफाई करा आता तुम्ही
काय एवढं घाण करून ठेवले सगळे.
तुम्ही एवढे अं, कमी पैसे देऊन.
करे.
तुम्हाला राहायचं असन तर साफ करायचं, नाही तर मला आजही कामाची गरज नाही.
हा
बाबूराव सगळं काम करून घेता अजून.
थांबा, जाऊ द्या, आपल्या गरज आहे तर घ्या करून.
गॅस करे मध्ये तुम्ही साफसफाई. हा
आणि नीट राहायचं इथे, येडेचाळे नाही करायचे.
हा अजिबात नाही, आणि काही वस्तूला हात लावायचं नाही.
हा हा हे बाहेरचा सगळा पसारा आवरून घ्यायचा आणि तू सकाळचे आणि संध्याकाळचे भांडे घासायला आणि धुवून धुवायला घरी यायचं.
तुमच्या
नाही ती बोलली
नाही
घरातले पण.
नाही, घरातल्या कामाची बोलली नाही.
नाही नाही, मग इथलं काम दुसरं काहीच नाहीये, इथं दुसरं काहीच काम नाही.
ते आज तुम्हाला सांगतो, तुम्ही आम्हाला कामाला ठेवायचं तर ठेवा, नाही तर ठेवू नका बरं का.
हा हम्म हम्म.
नका ठेवू, ठेवणार नाही.
ते घरातले काम करणार आहे.
मला बाई ठेवायचीच नाही कामाला.
वैश चल
जाऊ सर.
अगं राव जरा वहिनी, अगं राव जरा, अगं
नाही नाही नाही
चल चल वैश चल
ती
नाही
वैश चल
हा
नाही नाही ठेवायचीच नाही.
चल चल तू यांचं काय
अजून पण आपण घरचे काम करतो.
बाई घरातले काम करायला लावती बाई.
काय वहिनी हट. दिला तो कामाचा बोरा करू. अरे मी तरी कवर करू सांग बरं.
दुसरे माणूस ठेवते इथे मी त्या कामाला नुसता.
फार हात पाय जाम झाले मावाले. काय माणूस एकटा माणूस काय करेल?
असे पण ते ना लई दोघं जण हेगडे वाटत होते. आपण एक काम करू, तुम्हाला काम करायचं जीवावर येतं बाबूराव, आपण एक काम करू, आपल्या ते पलीकडच्या मळ्यात नाही का तो गडी आहे, त्यांचं काम संपत आलेलं आहे आता ते पोल्ट्रीचं.
हा हा
ती गडी आपण दोघं नवरा बायको आपण इथं आणू. बिचारे गरीब आहे, अशा माझ्या लोकांना काम दुसरं गरीबाला काम द्यावा आणि दोन हजार शिल्लक द्यावा.
पण काय होतं वहिनी, पण ते एकटे हे जोडीने होते.
अहो ते बी जोडी नाही, त्याची बायको आणणार आहे तो आता युपी वरून.
आपलाही फायदा झाला, आपला फायदा झाला असता माहिती का? हा
काही नाही, पंधरा हजार देऊन काय फायदा झाला असता?
मग असं काय करते वहिनी तुम्ही?
नाही नाही,
मी असे माणसं आणले का तुम्ही ना करून देताय आवरा.
अहो पण तुम्ही असे काही हेगडेवाराचे पोरं घेऊन येता ना,
हा काय एवढे एवढे बारी पाय
ती आपण तिथं उभं त्याला चिंच खाऊ घालत होती, याच्यावरूनच कळत होती ती काय लायकीची म्हणून.
ते जाय ना काय ना आपल्या मग त्याचं तोंड धरायचं काय वरून
अहो पण मोठ्या माणसांसमोर कसं वागाव, कसं करावं, काय बोलाव.
सगळे पोरीचे जाते घ्यायचं समजून.
नको नको नकोच ते असे नाही तर नाही पोरी नको.
वहिनी तू वहिनी ना माणसाला माणूसच लाग माणसाला माणूसच लागून द्याय ना तू. हा
तुम्हाला सांगू का, उद्या एखाद्या दिवशी ती पळून जाईल गेली कोणासोबत काही झालं, कुठे डोक्याला ताण करण्याच्या म्हातारे कोतारे आणले का जरा समजदार राहत.
पण मला लय आवडले होते माणसं जाऊ दे दोन्ही पण.
तुम्हाला कधी काल बायको करून घ्यायची ती काय?
नाही नाही काम नाही झालं काम.
तुम्हाला बाया दिसला ना तुमच्या डोक्यात फरक पडतो.
हा तो मला हेच केलं, कधी दरवाजाच्या बाहेर निघून दिलं नाही आणि मग इकडंच मारून दिलं. मा बायकोला झाली दोन वर्ष मारून. हा इकोण तिकोण माणसं आहे त्या कामाला त्याच्या ठेवून देते नाही. काय बारी बाई आली ती माहिती का आता खाली आपल्या. हां पाच सारखीच होती, तिला किती बारी कामं दिली असते माई मी. पण हिचं नुसतं पडलं लगेच घरातलं, हिच्या लय जीव येतो तवाच स्वयंपाक करण हे करण. हां आता काय बस धुत एकटीच मर, मी नाही धुणार. हा शेणकुरे तूच कर आणि सगळं तूच कर. हा याला काय बरी बाई आली ती. ते पोराला दिलं असतं तिच्या नवऱ्याला मळ्यात काढून पाणी बिणी भरायला. हां मस्त ती गोट्यावर थांबली असते शेणकूर करायला. हे डोक्याला ताण झालाय. वहिनी अशी समजूनच घेत नाही. चला आता घेतो झोपून, मरू दे. वहिनीचं आज कामच ऐकणार नाही मी काहीच. हा पाहिजे ना आरसा बिरसा घेऊन येते वहिनी, नुसतं आरशात पाहत राहते. I I I I I.